अहो, लाडका भाऊ योजना आहे तरी काय? दहा हजारात मोठ्या शहरात काय परवडणार आहे का? लाडकी बहीण योजनेप्रमाणे ते घरबसल्या पैसे मिळणार नाहीयेत. अर्ज करण्यापूर्वी ही योजना काय आहे समजून घेणे खूप महत्वाचं आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचंय हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेप्रमाणे तुम्हाला सुद्धा मोफत पैसे मिळणार आहेत का? मित्रांनो, लाडका भाऊ योजनेसाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर आत्ताच थांबा आणि फॉर्म भरू नका, कारण जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाच नसेल तर तुमचा फॉर्म भरून येथे उपयोगच नाहीये. कारण लाडका भाऊ योजना नेमकं काय आहे, याच्या थ्रू दिले जाणारे पैसे मुलांना कशा पद्धतीने मिळणार आहे हे खूप जणांना माहित नाही. त्यानंतर या योजनेसाठी पात्रता काय आहे, तसेच या योजनेचा अर्ज केल्यानंतर पुढे काय करायचंय आणि या योजनेचा अर्ज केल्यानंतर ही योजना तुमच्यासाठी फायद्याची आहे का, तसेच या योजनेच्या शासन निर्णयामध्ये काय माहिती दिलेली आहे, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे या योजनेचा अर्ज करण्याआधी हा व्हिडिओ तुम्ही पाहायचाच आहे, नाहीतर तुमचा या योजनेसाठी फॉर्म भरून काही उपयोग नाहीये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती ए पासून तर झेड पर्यंत संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण या योजनेच्या पुढच्या येणाऱ्या अपडेट्स आणि इतरही अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपले व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनल सुद्धा आहे, त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला जॉईन करायचे असतील तर तुम्ही फ्रीमध्ये जॉईन करू शकता. तर लाडका भाऊ योजनेसाठी ऑनलाईन अर्ज का करायचा नाही? कारण खूप जणांना माहितच नाहीये की ही योजना नेमकं काय आहे. लाडकी बहीण योजना निघाली, त्यानंतर ही योजना सुरू करण्यात आली आणि सर्वीकडे आता लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजना हेच ऐकायला मिळत आहे. परंतु नेमकं ही लाडका भाऊ योजना काय आहे, याच्यात पैसे मिळणार आहेत फक्त हेच माहित आहे, परंतु पैसे का मिळणार आहेत, कशासाठी दिले जाणार आहेत, यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, पात्रता काय आहे हे कोणालाच माहित नाहीये. अर्ज केल्यानंतर पुढे काय करायचं आहे हे पण कोणाला माहित नाहीये. त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवतोय, कारण या व्हिडिओच्या आधी आपले दोन व्हिडिओ टाकण्यात आलेले आहेत. त्याच्यात मी पहिल्या व्हिडिओमध्ये ही योजना नेमकं काय आहे याची थोडक्यात माहिती संक्षिप्त मध्ये दिलेली आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये या योजनेचा फॉर्म कसा भरायचा ती माहिती दिलेली आहे. परंतु खूप साऱ्या कमेंट्स अशा येत होत्या की त्या वाचल्यानंतर मला हा व्हिडिओ बनवावा लागतोय, कारण खूप लोकांना गैरसमज होतोय की ही योजना लाडकी बहीण योजनेप्रमाणे आहे का, ही या, या योजनेमध्ये डायरेक्ट पैसे मिळणार आहेत का. तर ह्या सर्व तुमच्या मनातल्या शंका या व्हिडिओमध्ये दूर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, पण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी ही माहिती देणार आहे तर ती माहिती नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी या योजनेबाबतचा जो शासन निर्णय आलेला आहे तो महाराष्ट्र सरकारने जारी केलेला आहे आणि त्याच्यातलीच माहिती मी तुम्हाला देणार आहे, इतर कोणतीही माहिती देणार नाही. आणि तसेच या योजनेबद्दलचे माझे थोडक्यात मत मी येथे मांडणार आहे. या योजनेसाठी तुम्ही अर्ज करायचा की नाही, तुमच्यासाठी फायदेशीर राहील की नाही.
तर आपण सुरुवात करूया. तर लाडका भाऊ योजना ज्याला सर्वजण म्हणतायत, तर या योजनेचं नाव हे नाहीये. या योजनेचं अधिकृत नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं आहे, परंतु या योजनेला आता सध्या तरी लाडका भाऊ योजना म्हणून ओळखलं जात आहे. आणि याचा अधिकृत शासन निर्णय नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेला होता आणि त्याची डायरेक्ट डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देणार आहे. तर आता नेमकं ही योजना काय आहे, ही योजना का सुरू करण्यात आलेली आहे बरं का? तर राज्यातील युवकांना म्हणजेच मुलांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना दोन हजार चोवीस पंचवीस साली मंजूर करण्यात आलेली आहे. कारण खूप मुलं येथे शिक्षण तर घेतात, त्यांचं शिक्षणही पूर्ण होतं, परंतु अशा खूप साऱ्या कंपन्या आहेत जिथे गेल्यानंतर फ्रेशर्सला इथे एंट्री नसते, फ्रेशर्सला काम मिळत नसतं आणि त्यामुळे ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. जर तुमचं शिक्षण पूर्ण झालं असेल, तुमच्याकडे नोकरी वगैरे नसेल तर तुम्हाला कामाचा अनुभव यावा आणि तो अनुभव घेऊन तुम्हाला एक चांगली नोकरी मिळावी यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेसाठी पात्रता काय आहे तर ते पाहून घेऊया. तर या योजनेसाठी अर्जदार मुलाचे वय पूर्ण झालेलं असावं अठरा वर्ष, त्यानंतर जे जास्तीत जास्त वय आहे ते पस्तीस वर्ष आहे. त्यानंतर इथे शिक्षण पात्रतेची सुद्धा अट दिलेली आहे. कमीत कमी येथे तुमचं बारावी झालेलं असावं, ते पूर्ण झालेलं असावं. तुमचा जर I T I झाला असेल तर तो सुद्धा पूर्ण झालेला असावा, डिप्लोमा झाला असेल तर तोही पूर्ण झालेला असावा, किंवा तुमच्याकडे पदवी असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तेही पूर्ण झालेलं असावं, किंवा पदव्युत्तीर्ण पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल ते सुद्धा इथे पूर्ण झालेलं असावं, तर या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला पाहिजे, तुमच्याकडे आधार कार्ड असायला पाहिजे, ते अपडेट असायला पाहिजे, त्याला मोबाईल नंबर लिंक पाहिजे, त्याच्यावरती जन्मतारीख पूर्ण पाहिजे. त्यानंतर तुमचं जे बँक खाते आहे तर ते आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे, कारण जे पैसे येणार आहेत तर ते त्याच खात्यामध्ये येणार आहेत. तसेच उमेदवाराने कौशल रोजगार व उद्योजक आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. तर ही नोंदणी कुठे करावी? ही नोंदणीच म्हणजेच या लाडक्या भाऊ योजनेचा ऑनलाईन अर्ज आहे आणि हा अर्ज कसा भरायचा याचा व्हिडिओ आधीच आपल्या युट्यूब चॅनलवरती मी टाकलेला आहे. त्याच्यात फक्त अर्ज कसा करायचा ही माहिती दिलेली आहे, त्याच्यात इतर कोणतीही माहिती दिलेली नाही, कारण त्या व्हिडिओमध्ये पण खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की अपूर्ण माहिती दिली, अपूर्ण माहिती दिली. तर अपूर्ण माहिती नाही, त्याच्यात फक्त आणि फक्त फॉर्म कसा भरायचा ती माहिती दिलेली आहे. आणि एक आधीचा जो व्हिडिओ होता त्याच्यात या योजनेची संक्षिप्त थोडक्यात जे इम्पॉर्टंट पॉईंट होते त्याची माहिती दिलेली होती. आता आपण पाहूया या योजनेबद्दलची सर्वात महत्त्वाची माहिती. सदर योजनेमार्फत जो प्रशिक्षणाचा कालावधी राहणार आहे तर तो प्रत्येकासाठी सहा महिने राहणार आहे आणि या योजनेचा लाभ मुलगा एकदाच घेऊ शकतो, लक्षात ठेवा. तसेच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये जे विद्यावेतन मिळणार आहे तर ते सरकार येथे पे करणार आहे आणि सहा महिन्याचं इथे अनुभवाचं सर्टिफिकेट म्हणजे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सुद्धा दिलं जाणार आहे आणि त्याचा वापर करून तुम्ही दुसऱ्या कंपनीत जायचं असेल तर ते तिथे वापरू शकता.
तसेच या योजनेमार्फत सरकार तर विद्यावेतन देणारच आहे, परंतु जर का कंपनीला वाटलं की आपण सुद्धा द्यावं तर ते सुद्धा येथे त्यांचं जे विद्यावेतन आहे, जे स्टायपंड आहे, कंपनी सुद्धा देऊ शकते अशी माहिती येथे दिलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेमार्फत आता जे विद्यावेतन दिलं जाणार आहे तर ते किती आहे हे सर्वांनाच माहिती आहे, परंतु जे मी तुम्हाला सांगितलं होतं की या योजनेबद्दलचं मी माझं मत मांडणार आहे तर ते येथे मांडणार आहे. तर या योजनेमार्फत जर बारावी पास वरती तुम्ही अर्ज केला आणि तुमची निवड झाली तर येथे तुम्हाला जर का प्रशिक्षणासाठी बोलवलं गेलं तर येथे तुम्हाला बारावी पास वरती सहा हजार रुपये मिळणार आहे. I T I किंवा डिप्लोमा झाला असेल तर आठ हजार मिळणार आहेत आणि पदवी किंवा पदवी उत्तीर्ण पदवी झाली असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएशन तर दहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि आजच्या वेळेस जर तुम्ही पाहिलं मुंबई किंवा पुणे सारख्या सिटीमध्ये जर का तुम्हाला नोकरी मिळाली तर पाच ते सहा हजार रुपये फक्त रूमचं भाडं होतं, मेसचा इतर खर्च, म्हणजेच या योजनेसाठी जर का तुम्ही अर्ज केला तर घरून तुम्हाला खिशातून पैसे टाकावे लागणार आहेत. त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं होतं की अर्ज करताना थांबा, अर्ज करू नका आणि हा व्हिडिओ पहा. कारण जर का तुम्ही येथे अर्ज करत आहेत आणि बारावी पास वरती सहा हजार, I T I diploma झाले असेल तर आठ हजार आणि ग्रॅज्युएशन झालं असेल तर दहा हजार मिळणार असतील तर मग बाहेर शहरात जाऊन काय उपयोग. तुम्ही जर खेडागावातील असाल तर तुम्ही, अ, मजुरीने जाऊन सुद्धा याच्यापेक्षा जास्त पैसे कमवू शकता. त्यामुळे सरकारने येथे विचार केला पाहिजे, हे जे स्टायपंड येथे दिलं जात आहे याच्यात वाढ केली पाहिजे किंवा कंपन्यांना सुद्धा कंपल्सरी केलं पाहिजे की त्यांनी सुद्धा येथे त्यांच्याकडून स्टायपंड किंवा जे विद्यावेतन आहे ते सुद्धा दिलेलं पाहिजे. तेव्हाच मुलगा जर का मोठ्या सिटीमध्ये नोकरीला गेला तर त्याला तेथे राहणं खाणं परवडणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जर का तुम्ही अर्ज करत असाल तर या गोष्टींचा तुम्ही येथे विचार मात्र नक्की करायचा आहे. त्यानंतर या योजनेमार्फत जे पैसे मिळणार आहेत, विद्यावेतन स्टायपंड मिळणार आहे, तर ते तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यात डायरेक्टली जमा केलं जाणार आहे. या योजनेसाठी तुम्ही एकदाच अर्ज करू शकता आणि एकदाच लाभ घेऊ शकता. तसेच या योजनेमार्फत नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशनल जी स्कीम आहे किंवा महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशनल जी स्कीम आहे, म्हणजेच तुमचं आधी अप्रेंटिसशिप झालं असेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या महिन्यात प्रशिक्षण घेत असताना दहा दिवस गैरहजर राहिले तर त्या महिन्याची पेमेंट तुम्हाला इथे मिळणार नाही किंवा तुम्ही या सर्व नियम व अटी व शर्ती मान्य केलेले राहिले आणि प्रशिक्षण तुम्ही करत आहात आणि पहिल्याच महिन्याला जर का तुम्ही घरी राहिले तर तुम्हाला या योजनेचा लाभ त्यानंतर घेता येणार नाही. आणि या योजनेसाठी जे पैसे तुम्हाला मिळणार आहेत तर ते डायरेक्टली मोफत मिळणार नाहीयेत. याच्यावरून तुम्हाला कळालंच असेल, या योजनेसाठी तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल, तुम्हाला नोकरी करायची आहे आणि त्यानंतर मग हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. लक्षात ठेवा, काही जणांची गैरसमज होती आतापर्यंत की लाडकी बहीण योजनेप्रमाणे मुलांना सुद्धा आता बारावी pass, I T I diploma, पदवी किंवा पदवी उत्तीर्ण पदवीवरती शिक्षण झालं असेल आणि त्यांना हे पैसे मिळणार आहेत, असं नाहीये. तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे, तो अनुभव तुम्हाला मिळेल आणि ते तेव्हा तुम्ही फ्रेशर राहणार नाहीत आणि त्या अनुभवाच्या माध्यमाने तुम्ही येथे कुठल्याही कंपनीत नोकरी करू शकता आणि त्या कंपनीला जिथे प्रशिक्षण घेत आहात तुम्ही आणि त्या कंपनीला जर का वाटलं हा मुलगा चांगलं काम करतोय, व्यवस्थित करतोय, आपला याच्यामुळे फायदा होतोय, तर ती कंपनी तुम्हाला तिथून सहा महिन्यानंतर कंटिन्यू सुद्धा कामासाठी ठेवून घेणार आहे, अशा बाबतची माहिती येथे शासन निर्णयात दिलेली आहे. तसेच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा असेल तर करून टाका आणि अर्ज केल्यानंतर मग या योजनेमध्ये तुम्हाला लाभ कसा घ्यायचा आहे हे पण खूप महत्वाचं आहे. या योजनेसाठी जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, अर्ज केल्यानंतर जे एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्हाला मिळणार आहे तर ते कार्ड घेऊन जिथे रोजगार मेळावा भरत असतो, दर महिन्याला रोजगार मेळावा भरत असतो आणि त्या रोजगार मेळाव्यात जाऊन तिथे तुम्हाला ते कार्ड दाखवायचं आहे आणि मग तुम्हाला या योजनेमार्फत इथे लाभ मिळणार आहे, लक्षात ठेवा. तर ही होती या योजनेबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती. आणि तुम्हाला जर का आता हा व्हिडिओ येथपर्यंत पाहिल्यानंतर वाटत असेल की या योजनेसाठी अर्ज करायचा की नाही, तर ते तुमच्या इच्छेनुसार आहे. तर मी तुम्हाला सविस्तर आणि संपूर्ण माहिती ए टू झेड माहिती या योजनेबद्दलची दिलेली आहे. या योजनेबद्दल अजून काही शंका असतील तर कमेंट्स करा. पुढे काही नवीन अपडेट आल्या तर ते पण व्हिडिओ येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि मी अविनाश तिरमले पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड.